राष्ट्रीय लसीकरण दिवस दरवर्षी सोळा मार्च रोजी साजरा केला जातो. देशामध्ये सोळा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव रोजी तोंडावाटे पोलिओ लसीचा डोस सुरू करण्यात आला. या दिवसाने संपूर्ण देशात लसींच्या महत्वाविषयी जनजागृती केली, म्हणून हा दिवस भारत सरकारच्या पल्स पोलिओ मोहिमेसाठी साजरा केला जातो. देशातून पोलिओचं उच्चाटन करण्यासाठी हा सरकारचा पुढाकार होता. कार्यक्रमानुसार शून्य ते पाच वर्ष वयोगटातील मुलांना पोलिओचे दोन थेंब दिले जातात. आता येत्या सोळा मार्च रोजी सुद्धा राष्ट्रीय लसीकरण दिवस साजरा केला जाणार आहे. याच पार्श्वभूमीवर जगातील सर्वात मोठी लस उत्पादक company serum institute of India नेमकी काय आहे आणि त्याची स्थापना करणारे सायरस पुनावाला यांची कहाणी काय आहे जाणून घेऊया त्या व्हिडिओतून. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. Sharad पवारांचे पुण्यातले बीएमसीसी कॉलेजमधले वर्गमित्र असलेल्या सायरस पुनावाला यांनी पुण्यातील हडपसर भागात एकोणीसशे सहासष्ट साली सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाची स्थापना केली. सायरस पुनावाला यांना शर्यतीच्या घोड्यांमध्ये फार रस होता. घोड्यांच्या रक्ताचा उपयोग अनेक प्रकारच्या लसी तयार करण्यासाठी केला जातो. त्यातूनच सायरस पुनावाला हे लस निर्मितीच्या व्यवसायामध्ये उतरले आणि सीरम इन्स्टिट्यूटचा प्रवास सुरू झाला. सायरस पुनावाला ज्यांना लसीकरणाचा राजा म्हणूनही आपण ओळखतो, ते अशा कुटुंबातले आहे ज्यांचे भारतातील घोड्यांच्या शर्यतीशी दशकांपासूनचे जुने संबंध आहेत. पुनावालाचा जन्म अकरा मे एकोणीसशे एक्केचाळीस रोजी झाला आणि वयाच्या विसाव्या वर्षी त्यांनी आपल्या कुटुंबाच्या पावलावर पाऊल न ठेवण्याचा निर्णय घेतला. सायरस पुनावाला यांचं शिक्षण बिशप स्कूल पुणा म्हणजेच आत्ताचं पुणे येथे झालेलं आहे. त्यांनी एकोणीसशे सहासष्ट मध्ये बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्स मधून पदवी प्राप्त केली आणि त्यांनी पहिल्यांदा कारवर प्रयोग केले. त्यांनी त्यांच्या शाळेतील मित्रासोबत मिळून डी टाईप जगवारवर आधारित एकशे वीस डॉलरची प्रोटोटाईप स्पोर्ट्स कार बनवली. परंतु व्यावसायिक आधारावर स्पोर्ट्स कार तयार करण्यासाठी त्यांच्या दोन मित्रांपेक्षा जास्त पैसे लागत असल्याने त्यांनी ही कल्पना तेव्हा सोडून दिली. सायरस पुनावाला यांना हे लक्षात आलं की जनतेसाठी उत्पादन बनवलं हा एक हुशारीचा प्रयत्न असणार आहे आणि त्यांनी एकोणीसशे सहासष्ट मध्ये सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाची स्थापना केली. त्यानंतर त्यांच्या कंपनीने दोन वर्षामध्ये पहिले उपचारात्मक अँटी टिटॅनस सीरम लॉन्च केले. अँटी टिटॅनस लस तयार करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पर्यंत एस I I ने डीटीपी लस सुद्धा सादर केली, जी मुलांना डिप्थेरिया, टिटॅनस आणि पेट्युसिस पासून संरक्षण देते. एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये त्यांनी सर्पदंशासाठी अँटी स्नेक वेनम सिरम तयार केलं. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये संस्थेने गोवर लसीचं उत्पादन सुरू केलं आणि एका वर्षाच्या आत कंपनी देशातील सर्वात मोठी लस उत्पादक कंपनी बनली. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाला जागतिक आरोग्य संघटनेने भारतातून लसी निर्यात करण्यासाठी मान्यता दिली आणि संयुक्त राष्ट्राच्या एजन्सींना उच्च दर्जाच्या लसींचा पुरवठा करायला सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत पुनावालाची कंपनी शंभरहून अधिक देशांमध्ये लसींची निर्यात करत होती आणि दोन हजार पर्यंत जगातील प्रत्येक दोन मुलांपैकी एका मुलाला सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाच्या लसीचं लसीकरण करण्यात येत होतं. दोन हजार पाच मध्ये त्यांना वैद्यकीय क्षेत्रातील योगदानाबद्दल पद्मश्री आणि नंतर दोन हजार बावीस मध्ये व्यापार आणि उद्योग क्षेत्रामध्ये कोविड एकोणीस दरम्यान लसींच्या निर्मितीमध्ये योगदान दिल्याबद्दल पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. उत्पादित आणि विकल्या जाणाऱ्या डोसच्या संख्येनुसार सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया आज जगातील सर्वात मोठी लस उत्पादक कंपनी म्हणून उदयाला आली आहे. ही संस्था दरवर्षी एक पूर्णांक पाच अब्जाहून अधिक डोस तयार करते, ज्यामध्ये पोलिओ लस, घटसर्प, धनुर्वात, pertussis, H I B, B C G, R hepatitis B, गोवर, गालगुंड, रुबेला तसेच न्यूमोकोकल लसींचा समावेश याच्यामध्ये आहे. एस आय आय कडे अनेक कोविड नाईन्टीन लसी भागीदारी आहेत आणि ते कोविडशील्डची निर्मिती करतात. ही लस ॲस्ट्राझेनेका आणि ऑक्सफर्ड विद्यापीठाने विकसित केलेली आहे. असा अंदाज आहे की जगभरामध्ये सुमारे पासष्ट टक्के मुलांना सीरम इन्स्टिट्यूटने उत्पादित केलेली किमान एक लस तरी दिली जाते. रिपोर्ट्सनुसार सायरस पुनावाला दोन हजार बावीस मध्ये भारतातील चौथ्या क्रमांकाचे सर्वात श्रीमंत होते आणि दोन हजार तेवीस मध्ये जगातील अब्जाधीशांच्या यादीमध्ये अडुसष्टव्या क्रमांकावर होते. त्यांची एकूण संपत्ती ही दोन लाख पंचवीस हजार कोटी रुपये आहे. सायरस पुनावाला यांचं लग्न दिवंगत विल्लू पुनावाला यांच्याशी झालं होतं आणि त्यांना एक मुलगा अदार आहे, जो सध्या सीरम इन्स्टिट्यूटमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी आणि कार्यकारी संचालक आहे आणि नवीन औषधं आणि बाजारपेठांमध्ये सीरमचं नेतृत्व करतोय. सीरम इन्स्टिट्यूट कडून polio, diarrhoea, hepatitis, swine flu अशा अनेक आजारांवरील लसींची निर्मिती केली जाते. आज जगभरामध्ये वेगवेगळ्या आजारांवरती ज्या लसींचा उपयोग केला जातो त्यापैकी पासष्ट टक्के लसी या सीरम इन्स्टिट्यूटमध्ये तयार होतात. कोरोनावरील लस तयार करण्यासाठी सीरम इन्स्टिट्यूटने ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आणि ॲस्ट्राझेनेका यांच्यासोबत करार केला होता. कोरोना काळात कोरोनावरील लसीवर संशोधन करणाऱ्या ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांना प्राथमिक यश मिळाल्यावर लगेचच त्या फॉर्म्युलाचा उपयोग करून सीरम इन्स्टिट्यूटने कोरोनावरील कोविडशील्ड या लसीचा डोस बनवणं सुरू केलं होतं. कोरोना लसीच्या चाचण्या पूर्ण होण्याआधी सीरम इन्स्टिट्यूटने लस निर्मिती सुरू करून आणि त्यासाठी कोट्यवधी रुपयाची गुंतवणूक करून एका प्रकारे जुगार खेळला होता. पुढे ऑक्सफर्ड विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांकडून तयार करण्यात येत असलेल्या लसीच्या चाचण्या यशस्वी होत गेल्या आणि सीरम इन्स्टिट्यूटकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या. सीरम इन्स्टिट्यूटचा कारभार आता मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून अदर पुनावाला पाहतात. सीरम इन्स्टिट्यूटकडून तयार करण्यात येत असलेल्या लसींपैकी नव्वद टक्के लस ही सुरुवातीला भारतीय लोकांना दिली जाईल असं अदर पुनावाला यांनी जाहीर केलं होतं. ही एक लस सरकारला अडीचशे रुपयांना खरेदी करावं लागेल असंही त्यांनी सांगितलं होतं. पुनावाला आणि त्यांची सीरम इन्स्टिट्यूट स्वच्छता, आरोग्य आणि बाल संगोपन यासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी सामाजिक जाणीवेतून खर्च करत असतात. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.